गडहिंग्लज नगरपालिकेला गडहिंग्लजमधील सर्व होर्डिंग्ज काढून गडहिंग्लज शहर हे होर्डिंग्ज मुक्त करावे. या होर्डिंग्जमुळे पुणे, मुंबईसारख्या अनेक शहरामध्ये मोठ्या दुर्घटना घडल्या आहेत. यामध्ये अनेक बळी देखील गेले आहेत. अशाच पद्धतीची दुर्घटना गडहिंग्लजमध्ये देखील होऊ शकते. बॅरिस्टर नाथपै विद्यालयाच्या मैदानात अनेक चिमुकले खेळत असतात. ही सर्व गोरगरिबांची मुले आहेत. जर यामध्ये एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न मनसेच्या वतीने गडहिंग्लज पालिका प्रशासनाला विचारण्यात आला होता. अन्यथा हे होर्डिंग्ज आम्ही उखडून टाकू असा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला. आणि नेहमीप्रमाणे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज हे होर्डिंग्ज नागेश चौगुले यांनी स्वतः जेसीबी लावून उखडून टाकले. त्याबद्दल शहरवासियांच्याकडून नागेश चौगुले यांचे कौतुक होत आहे. गडहिंग्लज शहरात जे अनधिकृत होर्डिंग होते ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हटवण्याचा इशारा देण्यात आला होता. नगरपालिकेला नागेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी तसा इशारा दिला होता, तसं निवेदन दिलं होतं. पण आपण बघू शकता हे जे होर्डिंग आहे ते नगरपालिकेकडून हटवण्यात आलं नव्हतं. ते खुद नागेश चौगुले यांनी जेसीबीच्या माध्यमातून आज उघडून टाकलेलं आहे. आज नागेश चौगुले आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नागेश चौगुले यांनी तसा इशारा दिला होता. आपण नागेश चौगुले यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. नागेश, काय सांगाल आपण हे होर्डिंग आता उखडून टाकलेलं आहे, नगरपालिकेला तसा आपण इशारा दिला होता, काय सांगाल?
खरं तर गेल्या 2 दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की जर नाही लावलं तर मी जेसीबी लावून पाडणार आणि खरंच आज त्या पद्धतीनं आज जे या ठिकाणचे जे बाकीचे अजून 5 बोर्ड आहेत त्यांना सुद्धा आता मी आज सांगितलेलं आहे, आजच्या आज काढून घ्या, अन्यथा मला परत मनसे स्टाईलनं दणका द्यायला लावू नका.
नागेश, त्याच पद्धतीनं आपण मुख्याधिकारी यांच्याशी देखील चर्चा केली होती, या चर्चेत काय ठरलं होतं?
त्या चर्चेमध्ये सांगितलं होतं की आम्ही पत्र दिलेले आहेत पण त्यांनी अजूनही काढून घेतलेलं नाही. त्यावेळेला मी सांगितलं होतं की जर त्यांनी काढलं नाही तर नगरपालिकेने ते काढून घ्यावं, पण नगरपालिकेने जर काढलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतः ते बोर्ड जेसीबी लावून काढणार. त्या पद्धतीने आजचा पहिला शो तुम्हाला दिसलेला आहे. आज जर दिवसभरात नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये बाकीचे बोर्ड हे उभे असलेले वाकडे दिसतील.
त्याच पद्धतीनं नागेश, गडहिंग्लज शहरात असे किती बोर्ड आहेत, कोणकोणत्या ठिकाणी लागलेले आहेत, आपल्याकडे काय माहिती आहे?
खरं तर ती परवाच्या टेंडरमध्ये आम्ही बसलो होतो, एक 10 टेंडर का परवा दिवशी झाले, पण जिथं जिथं अनधिकृत असतील ते सुद्धा काढायला आम्ही लावणार आहोत. आणि त्या संबंधित अधिकारी असेल किंवा ठेकेदार असेल त्यांना आम्ही हात जोडून सांगितलेलं आहे. हात जोडून सांगत असताना जर व्यवस्थित त्यांनी काढलं तर ठीक, नसेल तर आम्ही हात सोडून आलो तर नुकसान जे होईल ते जबाबदार ते असतील.
धन्यवाद नागेशदा. तर आता आपल्यासोबत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की ही जे बॅरिस्टर नाथपै विद्यालय शाळा आहे ते लहान चिमुकले मुले खेळत असतात. ह्या होर्डिंगमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. पुणे, मुंबई यासारख्या अनेक ठिकाणी त्या होर्डिंग्जमुळे दुर्घटना घडलेल्या आहेत, तरीसुद्धा प्रशासनाने याकडे डोळेझाक केली होती. त्यामुळे आता हे जे होर्डिंग आहे ते आम्ही उखडून टाकलेलं आहे आणि गडहिंग्लज शहरात सुद्धा जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत ते नगरपालिकेने तातडीने काढून घ्यावेत, अन्यथा ते आम्हाला परत उखडून टाकण्यास आपण लावू नका, अन्यथा याचा जो परिणाम व्हायचा आहे तो खूप वाईट पद्धतीचा होईल आणि तो आम्ही उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नागेश चौगुले यांनी दिलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.